नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांना मिळणार अतिरिक्त 5% महागाई भत्ता. पहा जाहीर नवीन GR. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने 2024 ते 25च्या अर्थसंकल्पात त्यांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी या घोषणांची माहिती देताना सांगितले की समाजातील सर्व घटकांच्या उत्थानातून विकसित स्वप्न साकार होऊ शकते. वेतन तफावत दूर करण्याचे आश्वासन. अर्थसंकल्पातील सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे कर्मचाऱ्यांच्या वेतनातील तफावती दूर करण्याचे आश्वासन. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की या संदर्भातील शिफारशी लवकरच लागू केल्या जातील. यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. पेन्शनधारकांसाठी विशेष तरतुदी. 70 ते 75 वर्षे वयोगटातील पेन्शनधारकांसाठी सरकारने 5% अतिरिक्त भत्ता जाहीर केला आहे. याआधी 75 वर्षावरील व्यक्तींना वाढीव दराने पेन्शनची सुविधा होती. आता मध्यम वयोगटातील पेन्शनधारकांनाही या लाभाचा फायदा मिळणार आहे. सेवेत असताना मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांसाठी मदत. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2021 नुसार 1 एप्रिल 2024 नंतर सेवेत असताना एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना 10 वर्षासाठी वाढीव दराने कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल. ही तरतूद कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक सुरक्षितता देण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. निवृत्ती वेतन मोजणीत सुधारणा. 30 जून 2023 रोजी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 1 जुलै 2023 पासून निवृत्ती वेतन मोजणीसाठी काल्पनिक वार्षिक वेतनवाढीचा लाभ दिला जाईल. भविष्यात दरवर्षी 30 जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही हा लाभ मिळेल. यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. इतर महत्त्वाच्या घोषणा. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की या अर्थसंकल्पात कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये जास्तीत जास्त ग्रॅज्युएटीच्या रकमेत वाढ, निवृत्ती वेतनात वाढ आणि वैद्यकीय सुविधांमध्ये सुधारणा यांचा समावेश आहे. या सर्व उपायामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या जीवनात वाढ होण्याची अपेक्षा आहे. कर्मचाऱ्यांचे योगदान. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी कर्मचाऱ्यांच्या योगदानाचे कौतुक केले. ते म्हणाले की कर्मचारी हा आपल्या समाजाचा अभिमान आहे, जे आपले जीवन राज्याच्या सेवेत समर्पित करतात. कर्मचारी कर्तव्यनिष्ठा आणि समर्पणाने त्यांच्या राज्याच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. पेन्शनधारकांचे महत्त्व. पेन्शनधारकांबद्दल बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की ते आपल्या कुटुंबासह समाजासाठी प्रेरणास्रोत आहेत. निवृत्ती वेतनधारकांचा अनुभव आणि ज्ञान ही राज्याच्या विकासाची अमूल्य संपत्ती आहे. सामाजिक जबाबदारीचे आवाहन. मुख्यमंत्र्यांनी कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाचे आवाहन केले. ते म्हणाले की कर्मचारी हे समाजाचे जबाबदार नागरिक आहेत. त्यामुळे माणसाची सेवा ही नारायणाची सेवा मानून त्यांनी सामाजिक चिंतेतही सहभागी व्हायला हवे. आपल्या आजूबाजूच्या वंचितांना केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे हे आपले कर्तव्य असल्याचे त्यांनी सांगितले.
सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. वेतन तफावत दूर करणे, पेन्शनमध्ये वाढ आणि इतर कल्याणकारी उपायांमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी केलेले सामाजिक जबाबदारीचे आवाहन देखील महत्त्वाचे आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारक यांनी आपल्या अनुभवाचा उपयोग समाजाच्या कल्याणासाठी करावा, असे आवाहन त्यांनी केले आहे. या निर्णयामुळे राजस्थानमधील कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र या घोषणा प्रत्यक्षात कशा आणि किती वेळात अंमलात येतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद.